Sharad Pawar आणि Ajit Pawar आता पुन्हा एकदा आज एकत्र पाहायला मिळतील. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मधल्या कार्यक्रमाला ते उपस्थित राहणार आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, पुन्हा एकदा पवार काका पुतणे आपल्याला एकाच मंचावर पाहायला मिळणार आहेत. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मधल्या एका कार्यक्रमाला ते उपस्थित राहणार आहेत. ऊस उत्पादकतेसाठी ए आय वर चर्चासत्र आहे आणि या कार्यक्रमाला हे दोघे सुद्धा उपस्थित राहतील. आणि या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे. निलेश, आज पुन्हा एकदा पवार काका पुतण्या एकत्र येणार आहेत. खरं तर निमित्त वेगळं आहे, पण तरी सुद्धा आपल्याला ते एकाच मंचावर पाहायला मिळतील. कोणता कार्यक्रम आहे आणि कोण कोण उपस्थित राहणार आहे?
खरं तर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट या संस्थेमध्ये आज एक महत्त्वाची म्हणजे राज्यातील सगळ्यात महत्त्वाची मीटिंग आज होती. या ऊस उत्पादन असेल किंवा कारखानदारी असेल या क्षेत्रातली ए I technology वापरून ऊस उत्पादन कसं वाढवता येईल यासाठी महत्त्वाची मीटिंग जी आहे ती आज बोलवण्यात आलेली आहे. आणि या मीटिंगला स्वतः व Sharad Pawar आणि Ajit Pawar हे मुख्य स्थानी असणार आहेत. त्यामुळे या निमित्ताने Sharad Pawar आणि Ajit Pawar हे चौथ्यांदा एकत्र येत असताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि ही जी मीटिंग आहे ही फार महत्त्वाची मीटिंग असणार आहे. खरं तर बारामती ॲग्रो आणि बारामती बँक यांच्या संयुक्त विद्यमानाने ए I technology वापरून राज्यातील ऊस उत्पादन शे आहे ते वाढवण्यासाठी हे विकसित जे करण्यात आलेली आहे त्याच्यासाठी ही मीटिंग बोलवण्यात आलेली आहे. खरं तर राज्यातील जे ऊस उत्पादन आहे हे ए आय टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून चाळीस टक्के वाढण्याची जी शक्यता आहे ती या मीटिंगमध्ये वर्तवण्यात आलेली आहे. आणि राज्यातील सगळे ऊस उत्पादन कारखानदार असतील किंवा शेतकरी जे असतील त्यांना ए I technology वापरून ऊस उत्पादन कसं वाढवलं जाईल याचं मार्गदर्शन या या मीटिंगमध्ये करण्यात येणार आहे. जवळपास साखर आयुक्त असतील किंवा राज्यातील सगळे साखर कारखाने कारखानदार असतील हे या मीटिंगला उपस्थित असतील. प्रामुख्याने या मीटिंगमध्ये जे ए I technology आहे त्यांना चाळीस टक्के उत्पन्न जर वाढलं तरच जो पायलट प्रोजेक्ट आहे तो यशस्वीपणे करण्याचा जो मार्ग आहे तो खुला होणार आहे.
अगदी हम्म
या ए आय टेक्नॉलॉजीच्या वारफातून पाण्याची जी बचत आहे ती ऐंशी टक्के पाण्याची बचत होणार आहे आणि जे उत्पन्न आहे ऊसाचं ते जवळपास ऐंशी टक्के वाढणार असल्याचा जो दावा आहे तो ए आय टेक्नॉलॉजीच्या अध्यक्षांनी किंवा व्यवस्थापकांनी केलेला आहे. त्यामुळे या मीटिंगमध्ये नेमकं मार्गदर्शन काय होतंय, शेतकऱ्यांना Sharad Pawar काय मार्गदर्शन करतील हे महत्त्वाचं असणार आहे. मात्र आजची जी मीटिंग आहे ती महाराष्ट्रामधील ऊस उत्पादन वाढवण्याच्या क्षेत्रातील सगळ्यात महत्त्वाची मीटिंग आहे.
अगदी हम्म हम्म
खरं तर ही जर यशस्वी झाली तर राज्यामध्ये पुढील काळामध्ये ए I technology वापरून ऊस उत्पादन आहे ते वाढवण्याचं प्रमाण जे आहे ते वाढताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे या मीटिंगमध्ये नेमकं काय होतं हे महत्त्वाचं असणार आहे. आणि हा जो प्रोजेक्ट आहे तो प्रायोगिक तत्वावर सोमेश्वर जो कारखाना आहे त्याच्याकडे देण्यात आलेला आहे.
अगदी हम्म
त्यामुळे येत्या काळामध्ये ऊस उत्पादन क्षेत्र आहे ते वाढलेलं आपल्याला नक्की पाहायला मिळेल.
अगदी या बैठकीचे अपडेट्स आम्ही आपल्याकडून वेळोवेळी घेत राहू. धन्यवाद दिलेल्या तूर्तास माहितीसाठी.
Zee चोवीस तास.